महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला निसर्गाच्या कुशीत वसलेला, स्वच्छ सागरकिनारे, हिरवेगार डोंगर आणि ऐतिहासिक किल्ल्यांनी नटलेला एक अद्भुत जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा, जिथे इतिहास, निसर्ग आणि संस्कृतीचा सुंदर संगम पाहायला मिळतो. येथील सिंधुदुर्ग किल्ला शिवकालीन वैभवाची साक्ष देतो. तारकर्लीचे स्वच्छ समुद्रकिनारे, आंबा, काजू, फणसाच्या बागा तसेच पारंपरिक कोकणी खाद्यसंस्कृती या सर्वांमुळे सिंधुदुर्ग पर्यटन नकाशावर तेजाने झळकतो. आणि या पर्यटन जिल्ह्याचे हृदय असलेला सावंतवाडी तालुका. सावंतवाडी ओळखला जातो लाकडी खेळणी, गंजिफाचे पत्ते आणि येथील राजवाडा या ऐतिहासिक वास्तूसाठी. कला, संस्कृती आणि शिक्षण यांचा संगम असलेला हा तालुका आज पर्यटन आणि सर्जनशीलतेचा केंद्रबिंदू ठरला आहे. आणि या सांस्कृतिक ऐतिहासिक वातावरणात वसलेली आमची शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सावंतवाडी क्रमांक चार. ही शाळा केवळ शिक्षणाचे केंद्र नाही, तर ती आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन शाळा म्हणून निवडलेली आदर्श संस्था. ज्ञान, संस्कार आणि पर्यटनाचे सुंदर मिश्रण असलेली ही शाळा विद्यार्थ्यांना केवळ शिक्षणच नव्हे, तर सांस्कृतिक अभिमानही देते. सन अठराशे पंच्याहत्तर साली स्थापन झालेली ही शाळा आज दीडशे वर्षांच्या समृद्ध इतिहासाची साक्षीदार आहे. अनेक पिढ्या येथे शिकल्या, संस्कार घेतले आणि ज्ञानाच्या प्रकाशाने उजळल्या. आजही ही शाळा प्रेम, शिक्षण आणि संस्काराचे पवित्र मंदिर म्हणून उभी आहे. विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याकडे नेणारी, ज्ञानदीप जपणारी आणि सावंतवाडीचा अभिमान ठरणारी अशी ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सावंतवाडी नंबर चार. काळाच्या बदलत्या प्रवाहातही आमची शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सावंतवाडी क्रमांक चार नेहमीच नवकल्पनांचा स्वीकार करत प्रगतीकडे वाटचाल करत आली आहे. शाळेच्या भौतिक सुविधांमुळे आज ही शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे केंद्र बनली आहे. सर्वप्रथम लक्ष वेधून घेतात त्या रंगीबेरंगी बोलक्या भिंती. या भिंतींवर रेखाटलेली चित्रे केवळ सजावट नाहीत, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला ज्ञान, संस्कार आणि सृजनशीलतेची प्रेरणा देतात. शाळेत विद्यार्थ्यांसाठी आहेत सुरक्षित आणि आधुनिक लॉकर्स, ज्यामध्ये ते आपली शैक्षणिक सामग्री नीट साठवून ठेवू शकतात. प्रत्येक वर्ग आहे सुसज्ज आणि खुला, जिथे शिक्षण हे केवळ पाठ्यपुस्तकांपुरतं मर्यादित नसून अनुभवात्मक बनतं. प्रत्येक वर्गात बसवलेले स्मार्ट टीव्ही शिक्षणाला अधिक दृश्य, श्राव्य आणि रोचक बनवतात. शाळेत आहेत पिण्याच्या पाण्याची शुद्ध सुविधा, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेतली जाते. सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन ही सुविधाही शाळेचा एक प्रगत उपक्रम आहे. शाळा पूर्णपणे वायफाय सुविधेने सुसज्ज असून प्रत्येक विद्यार्थ्याला डिजिटल जगाचा अनुभव घेता येतो. तसेच अत्याधुनिक संगणक कक्ष, जिथे विद्यार्थी तंत्रज्ञानाचा प्रत्यक्ष वापर करून ज्ञान आत्मसात करतात. शाळेच्या आजूबाजूला परिसर स्वच्छ, हरित आणि आकर्षक ठेवला आहे, जो शिकण्या शिकवण्यातला शांत व प्रेरक वातावरण देतो. विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य सहज उपलब्ध आहे, ज्यामुळे शिक्षण अधिक समजण्यासारखं आणि प्रत्यक्ष अनुभवावर आधारित होतं.
हँडवॉश स्टेशनमुळे स्वच्छतेच्या सवयी विकसित होतात, तर मुलामुलींसाठी स्वतंत्र शौचालयं विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि सन्मानाची काळजी घेतात. ज्ञानाची आवड वाढवणारे बालवाचनालय, ज्यामध्ये असंख्य पुस्तके कल्पनाशक्तीला पंख देणारी अशी आहेत. आणि कोणत्याही प्रसंगी विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी शाळेत उपलब्ध आहे आवश्यक असं प्रथमोपचार साहित्य देखील. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते, म्हणजेच या जगात ज्ञानासारखं पवित्र काही नाही. या विचाराने प्रेरित होऊन आमची शाळा अखंड प्रयत्नशील आहे, ज्ञान, संस्कार आणि प्रगती यांचा समतोल साधण्यासाठी. याच प्रेरणेने आमच्या शाळेतील पटसंख्या दरवर्षी वाढत आहे. मागील पाच वर्षाचा आलेख सातत्याने उंचावत आहे आणि यंदा शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शाळेने एक नवीन उच्चांक गाठला आहे. हे केवळ आकड्यांचीच प्रगती नाही, तर पालकांचा विश्वास, शिक्षकांचे परिश्रम आणि विद्यार्थ्यांच्या यशाची साक्ष आहे. हीच आहे आमची शाळा, प्रगतीकडे वाटचाल करणारी, संस्कारांनी उजळणारी आणि सावंतवाडीचा खरा अभिमान असलेली पर्यटन शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, सावंतवाडी क्रमांक चार. आमच्या शाळेत शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जातो. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकवण्यासाठी त्यांना पोस्ट ऑफिसला क्षेत्रभेट आयोजित केली जाते, ज्यामुळे त्यांना व्यवहार ज्ञान व शिस्त शिकायला मिळते. दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेले आकाशकंदील, पणत्या, उटणे यांचे प्रदर्शन व विक्री करून ते स्वनिर्मिती आणि स्वकमाईचे धडे घेतात. विद्यार्थी ईट राईट स्कूल आणि सही पोषण देश रोशन यासारख्या उपक्रमांमध्ये सहभागी होतात, ज्यामुळे आरोग्य आणि पोषणाबद्दल जागरूकता निर्माण होते. त्याचप्रमाणे शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित माजी विद्यार्थी मेळावा आणि संवाद सैनिकांशी अशा विशेष कार्यक्रमांनी शाळेच्या गौरवशाली परंपरेला उजाळा मिळतो. आधुनिक तंत्रज्ञानाचं ज्ञान देण्यासाठी विद्यार्थ्यांनी ए आयच्या मदतीने रोबोट तयार केला, तर परसबागेत काम करून श्रमप्रतिष्ठेचा मौल्यवान धडा घेतला. शालेय लोकशाहीची जाणीव करून देण्यासाठी शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक ई व्ही एम ॲपच्या मदतीने पार पडते. ही आहे डिजिटल भारताची खरी झलक. शाळेत दररोज निशुल्क योगवर्ग घेतले जातात, जे विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी उपयुक्त ठरतात. तसेच वर्षभरात विविध सहशालेय आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांनी साय गोवा सायन्स सेंटर आणि नरेंद्र डोंगरावरील निसर्ग माहिती केंद्राला भेट देऊन विज्ञान आणि निसर्गाचा अनुभव घेतला. विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेत आपली सर्जनशीलता दाखवली, तर विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन समाजभान देखील जोपासले. संगीतमय कवायत, शालेय अभंग गायन स्पर्धा आणि तिरंगी राख्या तयार करून झाडांना राखी बांधणे यातूनच देशभक्ती, संस्कार व पर्यावरणाची जाणीव विकसित होते. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी S T S, A P J Abdul Kalam यासारख्या परीक्षेत यश मिळवून इस्रोच्या शैक्षणिक सहलीत सहभाग घेतला आहे, तर गणित प्रज्ञाशोध परीक्षेत सिल्वर मेडल प्राप्त केले आहे.
माझी ई शाळा राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे आणि शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये तर विविध स्तरांवर अनेक पदके जिंकली आहेत. विद्यार्थ्यांनी yoga, judo, karate, rifle shooting यासारख्या स्पर्धांमध्ये विविध प्रकारची मेडल्स जिंकून घवघवीत यश मिळवले. तर शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सहा विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये स्थान मिळवून गौरव वाढवला. चित्रकला स्पर्धांमध्येही आमच्या विद्यार्थ्यांचे उल्लेखनीय यश आहे. शाळेला प्राप्त झालेले विविध सन्मानही अतिशय अभिमानास्पद आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार सलग दोन वर्ष प्राप्त झाला. त्यानंतर स्वच्छ विद्यालय पुरस्कार, जिल्हा परिषदेचा आदर्श शाळा पुरस्कार यासारखे अनेक पुरस्कार आमच्या शाळांना प्राप्त झाले आहेत. आमच्या शाळेची ओळख I S O मानांकित शाळा म्हणून केली जाते. त्याचप्रमाणे गुणवंत शाळा म्हणून देखील विविध स्तरांवरून सन्मानित करण्यात आले आहे. या सर्व यशामुळे आमच्या शाळेचा गौरव फक्त स्थानिक नाही, तर राज्यस्तरीय व राष्ट्रस्तरावरही उजळतो. विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन, शिक्षकांचे समर्पण आणि पालकांचा विश्वास हेच आमच्या शाळेच्या यशाचे मुख्य स्तंभ आहेत. शाळेतील शिक्षकांनीही त्यांच्या समर्पण व कर्तृत्वामुळे विविध स्तरांवर पुस पुरस्कार मिळवले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता आणि शाळेचा गौरव अधिक वाढवला आहे. ज्ञान, संस्कार आणि सौंदर्याचा संगम अनुभवण्यासाठी ही शाळा तुमच्या प्रवास यादीत नक्की समाविष्ट करा. सिंधुदुर्गच्या पर्यटन दौऱ्यात एक थांबा या शाळेकडे नक्की करा. येथे शाळा आणि विद्यार्थ्यांचे तेजस्वी भविष्य तुमची वाट पाहत आहेत. धन्यवाद.